जिंतूर जालना महामार्ग रस्त्यावर भरधाव वेगाने दुचाकी स्वाराने धडक दिल्याने एकाचा मृत्यू. भरधाव वेगात दुचाकी चालकाने पाठीमागून जोराची धडक दिल्याने 50 वर्षीय इसम गंभीर जखमी झाला. सदर इसमाला उपचारासाठी जिंतूर ग्रामीण रुग्णालय होत परभणी तसेच नंतर नांदेड येथे उपचार सुरू असताना रविवारी दिनांक 8 जून रोजी सकाळी 7:30च्या सुमारास जखमीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दुचाकी स्वारावर जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साहिल मनियार यांनी दिलेल्या जिंतूर पोलिसात फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे की 7 जूनला दुपारी 3च्या सुमारास जिंतूर जालना रोडवर एका दुचाकी चालकाने फिर्यादीचे वडील मेहबूब हबीब साहब मनियार, वय 50 वर्षे, यांना पाठीमागून जोराची धडक दिली. जखमीला उपचारासाठी जिंतूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथून परभणी आणि पुढे नांदेड नेण्यात आले. गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यान मेहबूब साहेब मनियार यांचा रविवारी सकाळी मृत्यू झाला आहे. त्यांच्या अपघात मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दुचाकी MH 22 J 2566 या दुचाकी चालकावर जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जिंतूर पोलीस करत असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.